Karjat police Thane आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने शहीद दिनानिमित्त कर्जत खालापूर तालुक्यातील 501वे भव्य रक्तदान शिबिर कर्जत पोलीस ठाणे येथे आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकूण 95 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक, राष्ट्रीय व मानवतावादी कार्य करून गरजू रुग्णांना सहकार्य केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड साहेब तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक तोसिफ सय्यद यांच्या शुभ हस्ते शहीद जवानांच्या प्रतिमेस पुष्पहार तसंच गणपतीच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या प्रसंगी शहीद जवानांना तसेच मृत नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Bureau report, Karjat live.